की दोन हजार पंधरा मध्ये mumbai हायकोर्टाने वारीवर बंदी आणली होती. पर्यावरणाकडे लक्ष देण्याची कितपत गरज आहे आणि वारीच्या दृष्टीने आपण पर्यावरणासाठी काय करू शकतो? हे वर्ष जे आहे ते आतापर्यंतचं सगळ्यात उष्ण वर्ष म्हणून ओळखलं जाणार आहे. रामकृष्ण हरी माऊली. वारीबद्दल आपण वेगवेगळ्या गोष्टी कव्हर केल्या, वेगवेगळे बातम्या आम्ही तुम्हाला वारीबद्दल अपडेट्स आम्ही देत आलो आहोत. पण दोन हजार पंधरा मध्ये mumbai हायकोर्टाने वारीवर बंदी आणली होती, त्याचं कारण काय आणि ती बंदी कशी उठवली गेली, काय काय त्याच्यावर उपाययोजना करण्यात आल्या, हे सगळं आपण महाराजांकडून जाणून घेऊया. महाराज, सगळ्यात आधी Sudarshan मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
महाराज, आपण आत्ताच बोलताना म्हणालो की दोन हजार पंधरा मध्ये mumbai हायकोर्टाने वारीवर बंदी आणली होती, तर सगळा प्रकार काय होता?
खरं तर पंढरीची वारी आहे माझे घरी, अनिक न करीत तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवाशी, गाईन हरनिशी मुखी नाम, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे. पंढरीची वारी एकादशी व्रत हे खरं तर वारकऱ्यांचं आराध्य दैवत असलेलं पंढरपूर आणि दरवर्षी येणारा लाखो भक्त गण पंढरपूरला. आणि दोन हजार पंधरा साली हायकोर्टाने ज्या वेळेला बंदी आणली त्यावेळेला त्याचं मूळ कारण काय हो काय होतं तर वाळवंटातील अस्वच्छता, दुर्गंधी. म्हणजे दोन हजार पंधरा पूर्वी जर आपण पाहिलं तर वाळवंटामध्ये विष्ठेचा सडा असायचा आणि तो खोऱ्याने एकत्र ढीग जमा करायचे आणि डोक्यावर व्हायचे. ही दुर्गंधीचं कारण प्रामुख्याने हायकोर्टाच्या बंदीचं होतं. मग याचं मूळ कारणाचा शोध घेऊन पुण्यातली सेवा सहयोग संस्था आणि गव्हर्नमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने निर्मलवारी संकल्पना पुढे आली. प्रामुख्याने देहू आणि पंढरपूरचे गेले दोन हजार सोळा पासून तर पालखी महामार्ग स्वच्छतेच्या दृष्टीने एकनाथ महाराजांची घेतली. आता हळूहळू आम्ही सगळ्या संतांचे पालखी महामार्ग निर्मल करत आहोत, टेम्पररी टॉयलेटचा हे देऊन.
महाराज, निर्मल वारीबद्दल आपण बोललो. मी बऱ्याच आधी सुद्धा निर्मल वारीबद्दल भरपूर रिसर्च केलेला आहे, त्यामुळे मला पण निर्मल वारी काय आहे हा प्रकार मला चांगलाच माहिती आहे. पण तुम्हाला असं वाटतं का की आता ग्लोबल वॉर्मिंगचा प्रकार वाढत चाललाय आणि पर्यावरणाकडे लक्ष देण्याची गरज आहे? कारण दोन्हीही म्हणजे मुख्य जे पक्ष आहेत केंद्रातले, दोन्ही पक्षांनी पर्यावरणावर तेवढासा भर दिलेला तेवढा जाणवत नाही, किंवा बजेटमध्ये असो किंवा त्यांच्या जाहीरनाम्यात सुद्धा जाणवलं नाही. पर्यावरणाकडे लक्ष देण्याची कितपत गरज आहे आणि वारीच्या दृष्टीने आपण पर्यावरणासाठी काय करू शकतो?
मॅडम, तुम्हाला पहिल्यांदा धन्यवाद देतो की पर्यावरणासारख्या अतिशय म्हणजे ऐरणीवरच्या विषय आहे हा जागतिकदृष्ट्या, त्यावर तुम्ही लक्ष वेधलेलं आहे. हां, आता आमच्या आध्यात्मिक संस्थांकडून म्हणजे पंढरपूर, आळंदी, देहू या संस्थांकडून त्या दगडूशेठ हा गणपती ट्रस्ट असेल, या सगळ्या आध्यात्मिक संस्थांनी सर्व संतांचे पालखी महामार्ग हरित करायचा संकल्प केलेला आहे आणि त्याचा पायलट प्रोजेक्ट म्हणून आपण मंगळवेढा ते पंढरपूर जवळजवळ तेवीस किलोमीटर नऊ हजार दोनशे झाडं लावलेली आहे आणि त्याच्यावर आपण जवळजवळ पंच्याहत्तर टक्के आपण सक्सेस झालेलो आहोत आणि ती झाडं आता मोठी झालेली आहेत. तर तशाच पद्धतीने हे सगळे संतांचे पालखी महामार्ग खरं तर National Highway Authority of India, Maharashtra शासन असेल, यांनी प्रामुख्याने फार मोठी सुविधा दिलेली आहे रस्त्याचं रुंदीकरण करून, कारण दिवसेंदिवस वारी वाढत आहे, पण नुसतं रुंदीकरण करून थांबता येणार नाही. वारकऱ्यांना सर्व सुलभ जर वारी सुखरूप करायची असेल तर त्या रस्त्याच्या दुतर्फा देशी झाडं लावून त्याचं संगोपन आणि संवर्धन केलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने येणाऱ्या भविष्यामध्ये ही वारी सुलभ होईल. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे I P C C म्हणजे Inter Governmental Panel on Climate Change ही जागतिक स्तरावर पर्यावरणाचं काम करणारी संस्था आहे. त्या संस्थेने असा इशारा दिलेला आहे की दर दोन वर्षाने एक डिग्री टेम्परेचर वाढणार आहे आणि आज आपण पाहिलं तर आजचं टेम्परेचर चाळीस ते पंचेचाळीस डिग्री आहे.
हे वर्ष जे आहे ते आतापर्यंतचं सगळ्यात उष्ण वर्ष म्हणून ओळखलं जाणार आहे.
हो हो खरं आहे. कारण आताच आपण पाहिलं की ह्या वेळेस जास्तीत जास्त टेम्परेचर मी mumbai दिल्लीमध्ये जवळजवळ त्रेपन्न डिग्री त्रेचाळीस त्रेपन्न पॉईंट त्रेचाळीस डिग्री टेम्परेचर होतं, ते आत्ताच दिसलंय. परंतु ज्या वेळेला अजून दहा वर्षांनी ज्या वेळेला दोन वर्षातून एक डिग्री टेम्परेचर वाढेल त्यावेळेला ते पंचावन्न सार्वजनिक होईल आणि त्यावेळेला वारी करणं कठीण होईल, सर्वसामान्यांचं जीवन जगणं सुद्धा अशक्य होईल. अशा वेळी खरं तर शासनाने, केंद्र शासन असेल, महाराष्ट्र शासन असेल, प्राधान्याने पर्यावरण ह्या विषयावर खरं तर काम केलं पाहिजे आणि आमच्या सगळ्या संस्था आहे त्या आध्यात्मिक संस्थांना बरोबर घेऊन आणि आध्यात्मिक संस्थांच्या प्रबोधनाने खऱ्या अर्थाने हा पर्यावरणाचा विषय पुढे न्यावा असं मला वाटतं.
महाराजांनी दोन खूप महत्त्वाचे संदेश दिलेत. एक तर निर्मल वारीबद्दल त्यांनी सांगितलं, कारण की स्वच्छतेबद्दल कोणीच तसा पुढाकार घेतलेला नाहीये. वारी झाली की लोक आपला हात बाजूला काढतात त्याच्यातून, कारण निर्मल वारी खूप महत्त्वाचं पाऊल उचललं गेलेलं आहे आणि त्याच्या पुढे आता हरित वारी या गोष्टीचा पुढाकार करावा, या गोष्टीचा विचार काय केला जावा हे महाराजांकडून सांगण्यात येत आहे. आणि सुदर्शनच्या सगळ्या टीमकडून सुद्धा आम्ही हरित वारीचा पुरस्कार करतो आणि हरित वारीचा विचार एकदम महत्त्वपूर्ण लक्षात घ्यावा आणि प्रशासनाने सुद्धा याच्यावर विचार करावा, हीच सुदर्शन न्यूजची देखील मागणी आहे. कॅमेरामॅन ऋतिक सोबत मी प्रियंका लाठी, Sudarshan न्यूज, पंढरपूर.